जय शिवराय. आज नेवासा तालुक्यातून आमच्या सकल मराठा समाज, आपला सकल मराठा समाज एकत्रित होऊन मनोज दादा जरांगे पाटील यांच्या निघालेल्या मुंबई दौऱ्यासाठी, आरक्षण दौऱ्यासाठी 1 लाख पाकिटचं आम्ही चिवडा आणि लाडू असं या ठिकाणी वाटप करत आहोत. या वाटपामध्ये नेवासा तालुक्याने खूप मोठा भरभरून असा प्रतिसाद या ठिकाणी जरांगे पाटलांना दिलेला आहे. आणि आज रोजी आम्ही सर्व मराठा समाजाचे पदाधिकारी, कमिटीमध्ये काम करणारे लोक सगळे आनंदाने आणि मोठ्या बहुसंख्येनं त्या रॅलीमध्ये उपस्थित झालेलो आहोत. आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पूर्ण महाराष्ट्रातून भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी प्रतिसाद देण्यासाठी आलेला आहात. त्यामुळे सर्वांचं मनपूर्वक एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो. जय शिवराय.
आज या ठिकाणी मनोजदादा जरांगे आंतरवाली सराटीपासून आज मुंबईला रवाना होत आहे. आम्ही सगळे सकल मराठा नेवासा तालुका या ठिकाणी, जसं शेटे पाटील यांनी सांगितलं, 1 लाख चिवडा आणि 2 लाडू पाकिटं या ठिकाणी आम्ही सकल मराठा आमची जेवढी ऐपत आहे त्याप्रमाणे आम्ही केले. या ठिकाणी माझ्या समेत ॲडव्होकेट वाखोरे, त्याच्यानंतर अनिल ताके, आमचे खंदे समर्थक प्रकाश निपुंगे, दादा निपुंगे, अजून कोण आहे? दादा सुकाळकर, या ठिकाणी आम्ही सर्व कमिटी आम्ही रात्रंदिवस मेहनत करून या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने जेवढं योगदान द्यायचं तेवढं आम्ही दिलेलं आहे. पण मी स्वतः आजपासून त्यांच्याबरोबर रवाना होतोय. नेवासा तालुक्यातून कमीत कमी 9,500 तरुण पोरं या ठिकाणी आज रात्री दाखल होत आहेत. काही कार्यकर्ते, काही मराठा मावळे या ठिकाणी दाखल होत आहेत. आणि या ठिकाणी जसे मनोज जरांगे काल रडले, भावूक झाले मराठा आरक्षणासाठी, या पोरांची लढाई, या पोरांना आरक्षण, आमचं तर झालं गेलं, पण या पोरांना आरक्षण मिळायला पाहिजे. म्हणून यांना सांगता, अरे पोरा हो, आरक्षण तुम्हाला पाहिजे, पॅकेट वाटा. ते बिचारे हिरिरीने सगळे पोरं पुढे येत आहेत. आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मुंबईतून येणार नाही. जय हिंद, जय शिवराय आणि जय श्रीराम.